दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे 2 दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. त्यामुळे भाजपाकडून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी संभाजीनगरमध्ये मंचावरून उपस्थितांना संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंनी केलेल्या नामांतराचे क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला. बाळासाहेबांचं स्वप्न भाजपने पूर्ण केलं, उद्धव ठाकरेंनी नाही, असा घणाघात त्यांनी आपल्या जाहीर भाषणातून केला. दरम्यान निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या दिल्लीतील बड्या नेत्यांना महाराष्ट्राचे लक्ष लागल्याचे दिसून येत आहे. दिल्लीश्वरांनी आपला मोर्चा आता महाराष्ट्राकडे वळवल्याचे दिसून येत आहे. त्यासोबतच पवार आणि ठाकरेंना निशाणा बनवण्याचा मास्टर प्लॅन भाजपच्या नेत्यांनी बनवल्याचे पाहायला मिळत आहे.
की या नगरीला संभाजीनगर असं नाव दिलं पाहिजे. पहिल्यांदा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी ही घोषणा केली की हे संभाजीनगर असेल, पण दुर्दैवाने त्यांचे सुपुत्र मुख्यमंत्री झाल्यानंतर 2.5 वर्ष त्यांना ही जाग आली नाही की याचं नाव छत्रपती संभाजीनगर केलं पाहिजे. आणि ज्यावेळी सरकार गेलं त्यावेळी सरकार अल्पमतात असताना शेवटच्या दिवशी एक ठराव करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण ते काही सफल झाले नाहीत.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.